आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त बौद्ध तरुण मंडळ आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रहवर आधारित नाटक लहान मुलांनी सादर केले. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका अजिंक्य कांबळे, सहस्त्रबुद्धे, विराज कांबळे, साई मेलकरी, सहकारी कार्यकर्ता संचित कांबळे, लक्ष कांबळे, कार्तिक कांबळे, सार्थक कांबळे, आरोही कांबळे, आरोही धनसरे, सारथी ढाले, श्रावणी कांबळे अशा अनेक लहान मुलामुलींनी सहभाग घेतला.
मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे माझ प्रेम प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया, आला उद्धराया माझा भीमराया.
सर्वांना टाळ्या वाजवूया.
थांबा ओ आंबेडकर, तुम्ही हे योग्य करत नाही आहात.
योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो.
तुम्ही आमचं पाणी वाटवताय.
आमचं पाणी? चला, मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे. तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा.
मिस्टर आंबेडकर, तुम्हाला हे महागात पडेल. काय महागात पडेल रे? थांब, तुला धडाच शिकवतो. हे निघे, चल. ठीक आहे का? तुम्हाला हे महागात पडेल. हा, आधीच सांगून ठेवतोय.
हे चल रे, हे चल. अहो थांबा, शांत व्हा. आपण इकडे भांडायला आलोय का?
माफी बाबासाहेब, पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं हे मोठं दुर्दैव.
हा भ्रम ठेवू नका. आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत. आज या महाडच्या धर्तीवर चवदार तळ्याचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे. एकाच तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. भीम नावाचं इवल रोप दारी लावीन ग, त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माई माझे भीमाई.
Thank you. स्पर्शले तू ओंजळीने.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.